समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींनी वारी संदर्भामध्ये विधान केलंय आणि वाद पेटलाय. आगामी पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावरच आझमी बरळले आणि त्यांच्या टायमिंगवरून सवाल उपस्थित होऊ लागले. दरम्यान वारी संदर्भात केलेल्या वक्तव्यावरनं अबू आझमी यांची मुस्लीम नेत्यांनी सुद्धा चांगलीच कानउघडणी केली आहे. तर राज्य अल्पसंख्याक आयोग अबू आझमींना नोटीस बजावणार आहे. बघूया.
तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा.
वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून 5 वेळा असते.
त्यांचे बोलके धनी कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब.
आम्ही उद्या हज यात्राबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं तर चालेल का?
आधी औरंग्याला इन्साफ पसंत राजा उपमा देत अबू आझमींनी अकलेचे तारे तोडले होते. आता पंढरीच्या वारीमुळे रस्ते जाम होतात असं वादग्रस्त विधान करत आझमींनी आपल्या नतद्रष्ट बुद्धीचं दर्शन घडवलं. रस्त्यावर नमाज पडला तर कारवाई होते, मग पालख्यांमुळे ट्रॅफिक जॅम होतं त्याचं काय, असा उफराटा सवालही आझमींनी केलाय. दरम्यान वारी वर्षातनं एकदा होते, नमाज दिवसातनं 4 वेळा असतो असं विधान करत हसन मुश्रीफांनी आझमींना आरसा दाखवलाय.
यूपी के सीएम कहते हैं कि अगर आप जो है बाहर नमाज पढ़ोगे तो आपका पासपोर्ट कैंसिल कर दिया जाएगा और आपका ड्राइविंग लाइसेंस भी कैंसिल कर दिया जाएगा. मैं आ रहा था अगर पूना से तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है.
अबू आझमींना वारकरी संप्रदाय समजलेला नाही. मी भेटल्यानंतर त्यांना समजावून सांगेन की वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून 5 वेळा असते. नमाज ही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा नये. वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात. त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने. मला वाटतं ते भेटले तर मी त्यांना समजावून सांगेन.
अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान आझमींनी क्रूरकर्मा औरंगजेबावर स्तुतीसुमन उधळत उदात्तीकरण केलं होतं. आता आगामी पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावरच वारी आणि नमाजची तुलना करताना आझमी बरळले. त्यामुळे आझमी हे भाजपच्या इशाऱ्यावर वक्तव्य करतात असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केलाय. तर राज्य अल्पसंख्याक आयोग अबू आझमी यांना नोटीस बजावणार असल्याचं अध्यक्ष प्यारे खान यांनी म्हटलंय.
अबू आझमी को जो है सस्ती लोकप्रियता चाहिए, उनसे कोई काम हो नहीं रहा है. हमारे पास ऐसी कोई कंप्लेंट आती है तो हम सेक्शन 10 के अंदर अबू आज़मी जी को नोटिस देंगे, बुलाएंगे और उनके बयान के, उनके वक्तव्य के कारण अगर कोई महाराष्ट्र में दंगा होता है तो हम नियरेस्ट पुलिस स्टेशन में उनके खिलाफ गुना भी दाखिल करवाएंगे.
अबू आझमी
आणि भारतीय जनता पक्ष हे एका नाण्याची दोन बाजू आहेत. यांनी स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय, अबू आझमींनी स्टेटमेंट करायचं आणि भाजपाने हिंदू मुस्लिमचा फायदा करायचा. त्यामुळे अबू आझमी हे जे स्टेटमेंट करतोय हे भाजपच्या इशाऱ्यावर करतोय, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
अबू आझमी यांनी वारी आणि नमाज पठण याची एक प्रकारे तुलना केली आहे. त्यामुळे आता नव्या राजकीय वादाला तोंड फुटलं नसतं तरच नवल. शुक्रवारच्या नमाजवर आझमी बोलतात का असा सवाल मंत्री नितेश राणेंनी केलाय.
आमचे महाकुंभ आलं तर ह्या लोकांना आक्षेप घ्यायचा, आमची वारी सुरू झाली तर त्यांच्यावर आक्षेप काहीतरी घ्यायचा. आणि म्हणून तुम्ही आमच्या हिंदू सणांवर, आमच्या हिंदू संस्कृतीवर बोलण्याच्या अगोदर मग आम्ही उद्या हज यात्राबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं तर चालेल का? तिथे जे जे काही प्रकार ज्या कानावर येतात हज यात्रेच्या काळामध्ये ते काय पोषक नसतात.
की अबू आसिमच्या डोक्यावर काही परिणाम झालेला आहे, आता वय त्यांचं जास्त झालेलं आहे आणि जे जे देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात त्यांचे बोलके धनी कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब. आता 30 तारखेपासून अधिवेशन सुरू आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना पुन्हा बोलवले असेल की बाबा तुझी ईडीची फाईल आम्ही थांबवतो, तुझी जे प्रॉपर्टी आम्ही जप्त करणार होतो, तुझी काय काय प्रॉपर्टी तुम्ही तयार केलेली आहे त्याच्या बाबतीत मग तू आता अजून एक स्टेटमेंट दे.
वादग्रस्त विधान करण्याची सपा नेते अबू आझमींची ही काही पहिलीच वेळ नाहीये. अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी पहिल्याच दिवशी आझमींनी औरंगजेबाला इन्साफ पसंत राजा अशी उपमा दिली होती. त्यावेळी अधिवेशनाचा सुरुवातीचा आठवडा आझमींच्या वक्तव्यावरनं गाजला होता. अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी आझमींचं निलंबन करण्यात आलं होतं, पण यातून अबू आझमींनी कोणताही धडा घेतलेला दिसत नाही. त्यामुळे अबू आझमी जाणून बुजून वक्तव्य करून वाद उकरून काढतायत का हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.